PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहरात गेल्या काही वर्षांपासून फिरत असलेल्या एका वयोवृद्ध मनोरुग्ण माऊलीला आपुलकी प्रतिष्ठानच्या सहकार्यातून मनगाव देहरे नगर येथील डॉक्टर राजेंद्र धामणे यांच्या माऊली परिवारात हक्काचा निवारा मिळवून देण्यात आल्यामुळे या वृद्ध माऊलीचे उर्वरित आयुष्य सर्वसामान्यांप्रमाणे जाईल अशी आशा आहे. सांगोला शहरातील महात्मा फुले चौक, शिवाजी महाराज चौक, जयभवानी चौक, कडलास नाका आदी परिसरात एक मनोरुग्ण महिला गेल्या काही वर्षांपासून खडे, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिक ग्लास आदी वस्तू जमा करत फिरत होती. जीर्ण झालेले कपडे, वाढलेले केस, पायाला जखमा अशा परिस्थितीमध्ये ती एकदा गटारीचं पाणी पिताना दिसली. त्यानंतर तिला माऊली परिवाराकडे सोपवण्यासाठी आपुलकी प्रतिष्ठानच्या काही सदस्यांमध्ये चर्चा झाली. आपुलकीचे अध्यक्ष राजेंद्र यादव यांनी माऊली सेवा प्रतिष्ठानचे डॉक्टर राजेंद्र धामणे यांच्याशी संपर्क साधून सदर महिलेला आपल्या माऊली परिवारात सहभागी करून घ्यावे अशी विनंती केली. डॉक्टर धामणे यांनी संमती दिल्यानंतर आपुलकीचे अध्यक्ष राजेंद्र यादव, सचिव संतोष महिमकर, कार्यकारिणी सदस्य अरविंद केदार, संभाजी पाटील, सुनील मारडे, सुभाष शिंदे यांनी स्वराज्याचे दीपक केदार यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या अँब्युलन्समधून या महिलेला मनगाव देहरेनगर येथे असलेल्या माऊली सेवा प्रतिष्ठानकडे सोमवारी सोपवण्यात आलं. शहरातील विविध भागात भटकंती करत कोणी देईल ते खाऊन अर्धपोटी राहून रात्री फुले पंपाजवळ असलेल्या आणि अलराईन नगर मधील काही युवकांनी तिला बनवून दिलेल्या छोट्याशा निवाऱ्यात ती झोपायची आणि नंतर दिवसभर चौका चौकातून फिरायची. बऱ्याच वेळी अनेकांना ती विवस्त्र दिसायची. तेव्हा काही सामाजिक कार्यकर्ते आणि महिला यांनी तिला साडी नेसवून अनेकदा सहकार्यही केले. अशा या निराधार मनोरुग्ण माऊलीचे उर्वरित आयुष्य तरी सर्वसामान्यांप्रमाणे जावे यासाठी आपुलकी प्रतिष्ठाननं सामाजिक बांधिलकी जपत या महिलेला माऊली सेवा प्रतिष्ठानकडे सोपवल्यामुळे अनेकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. डॉक्टर राजेंद्र धामणे आणि डॉक्टर सुचेता धामणे यांच्या माऊली सेवा प्रतिष्ठानमध्ये सध्या चारशे पंचेचाळीस महिला आहेत. त्यांचा सांभाळ हे डॉक्टर दाम्पत्य करत आहे. बेघर झालेल्या, मानसिक संतुलन हरवलेल्या अशा घर आणि मन हरवलेल्या महिलांसाठी नगर शिर्डी रस्त्यावर देहरे टोल नाक्याजवळ मनगावची निर्मिती त्यांनी केली असून त्यापैकी काही महिलांना झालेल्या मुलांची संख्या चाळीस इतकी आहे. त्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांचं शिक्षण आणि इतर जबाबदारीही ते पार पाडत आहेत. अशा या सेवाभावी संस्थेला प्रत्येकाने एकदा तरी भेट देऊन त्यांच्या या निस्वार्थी कार्याला आपल्या आपल्या परीनं आर्थिक सहकार्य करणं गरजेचं आहे, असं मत राजेंद्र यादव, अध्यक्ष आपुलकी प्रतिष्ठान सांगोला यांनी व्यक्त केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.